लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
दुसरा कुठलाही मुहूर्त नाही, आमदार विश्वजीत कदमांनी स्पष्टच सांगितलं. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा गेल्या शुक्रवारी समारोप झाला. अधिवेशनाचे कामकाज संपल्यानंतर काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेतली. यावेळी उभय नेत्यांमध्ये विकास कामाच्या प्रकल्पाबाबत चर्चा झाली. एका पाटबंधारे प्रकल्पाबाबत ही चर्चा असल्याचे समजते. राज्य विधिमंडळाच्या हंगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवट झाला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कामकाज संपवून विधिमंडळ परिसराच्या बाहेर पडत होते. त्यांच्या अवतीभोवती नेहमीप्रमाणे भाजप आमदारांचा जत्था होता. हे आमदार फडणवीसांशी बोलत होते. त्याचवेळी मागच्या घोळक्यातून वाट काढत विश्वजीत कदम पुढे आले. त्यांनी देवेंद्र फडणवीसांशी बोलण्याचा प्रयत्न केला. फडणवीस घाईत असल्यामुळे पुढे चालत राहिले. तेव्हा विश्वजीत कदम यांनी झटकन त्यांच्या बाजूला येत बोलायला सुरुवात केली. या दोघांमध्ये काही चर्चा झाली. यावेळी फडणवीसांच्या एका वाक्यावर विश्वजीत कदम यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पुढील काही वेळ दोन्ही नेत्यांमध्ये संवाद सुरू होता आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस निघून गेले. मात्र या विषयावर माध्यमातून जोरदार चर्चा रंगली आमदार विश्वजीत कदम यांच्या भाजप प्रवेशाची. आज कडेगाव येथे याबाबत आमदार कदम यांनी खुलासा केला आहे. तो मुहूर्त दुष्काळी प्रश्नांच्या बैठकीबाबतचा असल्याचे स्पष्टीकरण आमदार कदम यांनी दिले.
चालायची
मधल्या बातमीत चर्चा झाली व्हिडिओची फडणवीस साहेबांचं तुमची.
कुठली नाही, ते कसं आहे विषय खरं आता ते चुकीच्या पद्धतीने थोडंसं म्हणजे प्रसार माध्यमांच्या बाबतीत मग खरं काही गोष्टी घडा लागल्यात. विषय असा आहे की धानेवाडी गाव कडेगाव तालुक्यातलं हे ताकारेन टेंभूच्या पाणी योजनेपासून दुर्दैवाने एकमेव गाव कडेगाव तालुक्यातलं वंचित राहिलेलं आहे आणि छोटंसं गाव आहे आणि त्याचे पिण्याची पाण्याची व शेतीच्या पाण्याची ही मोठी गरज आहे. धानेवाडीच्या गावाकरता सन 2014ला स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी उरबडीच्या पाण्याची योजना केली होती. जवळजवळ 14 कोटी त्या ठिकाणी पाणी मंजूर आपण करून 14 कोटीचा निधी मंजूर करून घेतला होता.
त्या काळात थोडीशी त्याला काही इतर अडचणी आल्यामुळे ते थांबलं. 14 ते 19 राज्यात भाजपचं सरकार होतं आणि त्यात दुर्दैवाने पतंगरावजी कदम साहेबांचं आकस्मिक निधन 18 साली झाल्यामुळं हा विषय थोडा प्रलंबित झाला. मी गेले अनेक दिवसांपासून ह्या बाबतीत सातत्याने पाठपुरावा करतोय आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे पाटबंधारे मंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे या विषयासंदर्भात मंत्रालयामध्ये एक बैठक घ्यावी असं मी लेखी स्वरूपात त्यांना पत्र लिहिलं. त्यात घाणेवाडीचा प्रश्न आहे, ताकारी टेंभूच्या आवर्तनाचा होता आणि मूळ म्हणजे पलूस तालुक्यातल्या कृष्णा कॅनलचा आहे. आणि ह्या बाबतीमध्ये ती बैठक दोनदा त्यांनी लावली. मी असंही सांगेल की त्यांनी प्रयत्न केले दोनदा बैठक लावण्याचा, परंतु दुर्दैवाने त्या बैठका काही कारणामुळे रद्द झाल्या आणि म्हणून त्या दिवशी विधानसभेच्या कामकाज संपल्यानंतर सभागृहातून येताना मला पाहून ते, कारण मला पाहिलं की त्यांना माहिती आहे, पूर्वी जसं पतंगरावजी कदम साहेब सभागृहात जेव्हा उठून उभा राहायचे बोलायचे तर सभागृहात एक चर्चा राहायची, आता पतंगराव कदम साहेब दुष्काळावर बोलणार, सांगलीच्या ताकारी टेंभूवर बोलणार, असं एक लोकांमध्ये हे व्हायचं. तसं त्या दिवशी फडणवीस आले म्हणजे मला पाहिलं ते म्हणले अरे हा तुझी मीटिंग लावता, ते मीटिंगचा मुहूर्त लावतो असं ते म्हणले. दुसरा काही संदर्भ नाही त्याच्यात, दुसरा कुठलाही मुहूर्त नाही.